तर ना नमस्कार ताईंनो, तुम्ही इथे लाईव्ह प्रूफ बघू शकता की इथं आपण बिना फेस कॅप्चर करता इथं THR भरत आहोत. तर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता, इथं आपण जे काय THR आहे तो इथं जे काय बघू शकता सक्सेसफुली आपण भरलेला आहे. जर काय तुम्हाला पण भरायचा असेल तर ह्या व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर ताईंनो, तुम्हाला THR भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिल्यांदा पोषण ट्रॅकर ओपन करून लाभार्थी या सेक्शनमध्ये यायचं आहे. आल्यानंतर ताईंनो तुम्हाला काय करायचं आहे, जे काय तुमचं ज्या लाभार्थीचा भरायचं त्या लाभार्थ्याचं तुम्हाला जे काय ओपन करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर ताईंनो तुम्हाला ज्या लाभार्थ्यांचा THR भरायचा आहे त्याच्यावर तुम्हाला इथं त्याच्या नावावर क्लिक करून घ्यायचं. चला मी इथे क्लिक करून घेतो. ओके, तर मी इथं आता सध्या ओपन करून घेत आहे. ओके, तर तुम्हाला पण अशा प्रकारचं ओपन करून घेते. ओपन करण्याच्या आधी ताईंनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तिथं ओपन केल्यानंतर ताईंनो तुम्हाला इथं बघायचं पालकाचा आधार जे काही लावलेला आहे त्याच्या साईडला तुम्हाला एका रिकॅप्चर फेस म्हणून ऑप्शन आहे, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर ताईंनो तुमच्यासमोर आहे ना थोडा वेळ असं वेट करायचं. मग त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ताईंनो काय करा, तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल बघा ओके, इथं खाली एक ऑप्शन भेटेल, त्याच्यावर तुम्हाला स्वीकारा म्हणून इथं क्लिक करायचं आहे. तर तुम्ही चूक कुठं करता, तुम्ही चूक इथं करता ताईंनो बघू शकता. इथं जे काय त्यांचा वडिलांचा फेस आहे तो खूप जुना आहे, म्हणून तुम्हाला इथं फेस कॅप्चर करण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम बघायला भेटतो. तर तुम्हाला तो हे जे काय मेन व्हिडिओ आहे तो एकदम लास्टला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कसा फेस म्हणजे बिना फेस कॅप्चर केला THR कसा भरू शकतो लास्टमध्ये आहे. तर सर्वात पहिले मी इथं काय करतो, त्यांचा रिकॅप्चर फेस करून घेतो, जेणेकरून ना आपल्याला THR भरता येईल. जर का तुम्ही इथं एकदा फेस कॅप्चर झाला, इथे फेस कॅप्चर होतो, तिथं कॅप्चर नसन झाला तरी, तर बघू शकता इथं जे काय वरती जुना फोटो आहे आणि हा जो काय हा नवीन फोटो आहे आणि हा जुना फोटो आहे. तर तुम्हाला इथं काय करायचं, याला याचा रिकॅप्चर फेस करून घ्यायचा. चला मी इथं रिकॅप्चर फेस करून घेतो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा ताईंनो, तुम्हाला लास्टपर्यंत ज्यावेळेस व्हिडिओ बघता त्यावेळेस तुम्हाला समजून जाणार, असं समजणार नाही. तर तुम्हाला इथे 10 सेकंद ते 15 सेकंद वेट करायचा. बघू शकता इथं टायमर चालत आहे, थोडं मी इथं फास्ट फॉरवर्ड करून घेतो. ओके, तर इथं टायमरचं तर सध्या चालत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता आपण इथं जे काय आता फेस कॅप्चर सक्सेसफुली केलेलं आहे. ओके, जे की आपण ओके ते बघू शकता. चला आपण आता इथं जे काय आपण THR भरतो ते सेक्शन ओपन करून घ्या. THR section open झाले, तुम्ही इथं नाव बघू शकता मुलांचं जे काय आहे. ओके, रुपाली विठ्ठल नाटकर, त्याचा आपण THR भरत आहोत, आपण त्याचाच आपण फेस रिकॅप्चर केलेला आहे, तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता. नंतर इथं आपण आता THR भरून घेऊया. तर इथं खाली जर बघू शकता आपण इथं कोणत्या प्रकारचा फेस कॅप्चर केला नाही, जो आपण रिकॅप्चर फेस केला तिथं इथं सक्सेसफुली त्यांचा इथं फोटो आला आहे. तुमचं चुकतं इथं, जर इथं फोटो त्यांचा नवीन फोटो आला म्हणजे आपण आता कॅप्चर केला तर तुमचं इथं तुम्हाला फेस इथं डबल कॅप्चर करायची गरज पडत नाही आहे. मी इथं आता बघू शकता इथं लाईव्ह THR इथं क्लिक तुम्हाला करायचं नाही आहे. जे काय ऑप्शन आहे फोटो पुढे फेस व्हेरिफिकेशन इथं तुम्हाला बघू शकता असं टिक करायचं नाही आहे. डायरेक्ट तुम्हाला पुढे पुढे जे काय खाली ऑप्शन आहे ते तुमचं इथं ब्लू झालेलं आहे का. ओके, तर पुढे जा म्हणून ऑप्शन इथे ब्लू झालेलं आहे, तर पुढे जावर डायरेक्ट क्लिक करायचे. क्लिक केले असता तुम्हाला इथं तुमचा जे काय THR आहे तो सक्सेसफुली भरला जाईल. तर चला मी इथं क्लिक करून घेतो. ओके, बघू शकता इथं मी आता इथं याच्यावरती क्लिक करतो. वरती तुम्ही मी टाईम दाखवत होतो, पण ते टाईम तुम्हाला एडिटिंगमध्ये थोडा हे होऊ शकतो. ओके, तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता. आता जसं मी याच्यावरती जर क्लिक केलं ना, तर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं फोटो डबल कॅप्चर करायची गरज पडणार नाही. तुम्ही जर रिकॅप्चर करता तिथं तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे, तो फोटो इथं अपडेट झाला की तुमचा लगेच इथून जो काय THR successfully होऊन जाईल. त्यानं तुम्ही गलती इथंच करताय, फक्त तुम्हाला तिथं प्रॉपरली तुमचा तिथं फेस कॅप्चर केला की तुमचा इथं डायरेक्ट होऊन जातो. तर इथं बघू शकता मी लाईव्ह प्रूफ इथं त्यांचा THR जे काय भरलेला आहे आणि बघू शकता तुम्हाला इथं ॲड पण झालेला आहे. खाली जे काय बघू शकता ते काय रुपाली विठ्ठल नाटकर होत त्याच्या पुढे बघू शकता जे काय आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. आणि तुम्हाला मी बॅक करून पण दाखवतो इथं आपलं THRमध्ये ॲड झालं आहे का नाही. तर मी इथं THR section open करतो. इथं बघू शकता आपचे जे काय सक्सेसफुली झालेलं आहे. त्यानं जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला तर भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for the watching आणि आपल्या शेअर करायला विसरू नका.